शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पोद्दार इंटरनॅशनल स्कूल देवळालीच्या कॅम्पसमध्ये ख्रिसमसच्या उत्साहात जादूची कांडी फिरवली आहे. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल देवळाली येथे आदरणीय प्राचार्य श्रीमती भाविशा हिराणी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली मोस्ट अवेटेड विंटर वंडरलँडचे आयोजन करण्यात आले होते. ख्रिसमस ट्री आणि स्नोमॅनच्या सुंदर लटक्यांनी शाळेचे दृश्य खूप उत्सवी होते. सांता, स्नोमॅन, रेनडियर आणि स्लीसह प्रवेशद्वाराची आकर्षक सजावट हे विशेष आकर्षण होते. सर्व विद्यार्थ्यांनी रंगीबिरंगी पोशाख परिधान करून हृदय जिंकणारे परफॉर्मन्स सादर केले. यावेळी शिशु येशूची कथा सांगणारे स्किट सादर केले गेले. विविध मधुर कॅरोल्स गायले गेले. दमदार नृत्य सादरीकरण आणि मिमिक्री पाहण्यासाठी एक मेजवानी होती. रोमांचक खेळ, टॉल्स आणि चपखल खाद्यपदार्थ, केकवर एक चेरी होती. आदरणीय प्राचार्य श्रीमती भाविशा हिराणी यांनी आपल्या जादुई शब्दांनी विद्यार्थ्यांमध्ये प्रेम आणि आशेचा प्रकाश पसरवलाय. हवा सर्वात सौम्य, सर्वात सुंदर सणाच्या उत्सवाने भरलेली होती आणि प्रत्येकाच्या शुभेच्छा, मेरी ख्रिसमस आणि जिंगल ट्यूननी भरलेली होती. यावेळी पोद्दार स्कूल गंगापूर रोड शाखेच्या मिस मौमिता चौधरी मॅडम, ओझर पोद्दार स्कूल शाखेच्या प्राचार्य जाठींसा पारखे मॅडम, पोद्दार स्कूल इगतपुरी शाखेचे अविनाश लोहार सर तसेच पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Is a very wonderful program arranged by P I S Devlali and a great treat on the occasion of on the eve of Christmas for the parents, we all to come out from the busy schedule, stress-free environment, and uh, the arrangements and everything is made very appropriately. So thank you P I S Devlali and congratulations to Bhavisha ma'am and team for the grand event. Thank
Merry Christmas and a very happy new year from the Podar family, from all the Podar schools of Nasik. Thank you very much.
Merry Christmas and a Happy New Year. I hope you all are enjoying the wonderful program held at Podar International School, Nasik. Thank you for being here and part of the merry function. Thank you so much.
वातावरण निर्माण केलेलं आहे. एक क्रिसमस वाईब्स इथे निर- झालेल्या आहेत आणि अ, स्कूलने खूप प्रयत्न करून खूप सुंदर असं माहोल तयार केलेला आहे आणि खूप छान वाटतंय. क्रिसमसची फिलिंग आली इथे भेटून सगळ्यांना. Thank you.
अ, खूप छान ऑर्गनाईज केलं आहे मॅमनी आणि खूप छान वातावरण पण आहे आणि मुलांसाठी अ, म्हणजे शिक्ष शैक्षणिक धोरण पण इथे खूप छान राबवलं जातं आणि मुलांची प्रोग्रेस पण खूप छान होते ह्या शाळेमध्ये. आणि पर प्रत्येक ॲक्टिव्हिटी खूप छान उत्साहाने मुलं पण सहभाग घेतात आणि त्यांना शाळा पण खूप प्रोत्साहित करते मुलांना ॲक्टिव्हिटीजमध्ये आणि स्टडीजमध्ये. त्यामुळे आम्हाला तर खूपच आवडतं ह्या शाळेचं वातावरण.
Good evening, everyone. This is Podar International School. My daughter uh, studies here in standard seven. And uh, school is very nice. They have organized a very nice program for this Christmas party. Children are enjoying, even teachers are enjoying with them. Uh, nice dances and singing were performed. And overall, even while studying, the school is too good in each and every field. Uh, we are very uh, very much happy to keep our child in this school and uh, best wishes in future for the school also. Thank you.